आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. सांगली जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये मोठी पोकळी निर्माण झाल्यामुळे लोकसभा अपक्ष उमेदवार सुवर्णाताई गायकवाड घेणार खासदार विशालदादांची भेट. सांगली जिल्ह्यातील राजकारणात अलीकडे जोरदार उलथापालथ पाहावयास मिळाली. त्यातच जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे बडे नेते आणि जुने कर्तबगार मंडळी हे आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. त्यात पुढे असणारे नाव म्हणजे विधानसभा उमेदवार जयश्रीताई पाटील. तसेच पृथ्वीराज बाबा यांसारखे बड्या नेत्यांनी आपल्या पदाधिकारी आणि काँग्रेसच्या मतदारांचा विचार न करता बीजेपीमध्ये प्रवेश केला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सुवर्णाताई गायकवाड आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाल्या, काँग्रेसचे कट्टर मानले जाणारे घराण्यातील काही प्रतिनिधी बीजेपीच्या वाटेवर आहेत. काँग्रेस समर्थकांमध्ये आणि मतदारांमध्ये आता संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. सांगलीमधील काँग्रेस पक्षाच्या मजबूतीसाठी महत्त्वाची चर्चा करण्यासाठी सांगलीचे खासदार विशालदादा पाटील व आमदार विश्वजित कदम यांची भेट घेणार आहोत, अशी माहिती सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांनी दिली.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.